बघा आता इथं आगमन झालेले आहे आणि इथं या वस्तीवर, वस्तीचं नाव काय म्हणले? गोगले वस्ती. इथं इथं बघा आता इथं चहा पाणी दुधाची काहीतरी व्यवस्था असते. तर इथं आता पालखी इथं विश्रांती करणार आहे आणि नंतर पुढं मग दुपारच्या भोजनासाठी जाणार आहे. धन्यवाद. ही मंडळी बघा, हे आता पालखीचं इथं आगमन झाले आणि स्वागत करणारे बघा, इथं नाश्ता चहा पाणी देणार आहे बघा इथं. हे बघा इथं हे पालखी आली. जय हरी माऊली, जय हरी, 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 जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, आला जय हरी. आज आनंदी आनंद,
आनंद झाला
आज आनंदी आनंद.
कासरी फुलवी सुरा संगती
हा घेतो ना. जय हरी, जय हरी.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आला, आज
हे पहा इथं
शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी.
हे पहा इथं आता पालखी विसावाला थांबलेली आहे. पहा इथं आता नाश्ता परत चहा पाणी होणार, नंतर मग तिकडं पुढं जाणार.
पीठी भीमरथ वलम पुंडरीकाय दातून छोटा सा कन्हैया मेरे अंगना में डोरे डोरे पायल उसकी बोरे बोरे। मैंने उसे पूछा, अरे मैंने उसे पूछा, तेरी तेरे पिता तेरे पिता कौन है, तेरे पिता कौन है? नंद बाबा नंद बाबा के गए होले होले होले, के गए होले होले होले। छोटा सा कन्हैया मेरे अंगना में डोरे डोरे पायल उसकी बोरे बोरे। मैंने उसे पूछा, अरे मैंने उसे पूछा, तेरी माँ कौन है, तेरी माँ कौन है? यशोदा मैया यशोदा मैया के गए होले होले होले, के गए होले होले होले। गुरु ब्रह्म गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हे बघा लहान मुलगी कशी गायन करते बघा.
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायक, भक्तीने स्मरता नित्य आयु कामात साधते. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णा पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नामक, पाचवे विघ्न राजेंद्र, आठवे धन्यवती, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायका, अकरावे गणपती, बारावे.
अनंत जन्मीचा लीन गेला, अनंत जन्मीचा लीन गेला, अनंत जन्मीचा लीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे.
हे बघा आता चंद्रकांत महाराज यांना बघा या नारळ देत आहेत पहा.
नाही, काय झालं, तुमचा बजेट चुकलाय, आमचा नाही चुकला. तुम्ही सांगताना काय सांगितलं, दोनशे लोक. नाही, सॉरी, एवढे माफ करा. कोणीतरी या ना इकडे.
हे बघा अं, नाश्ता करून आता पालखी आता प्रस्थान झाले पहा आता. आणि आज संध्याकाळी बांबोरा ह्या ठिकाणी पालखी मुक्कामी जाईल. तर आमचे आता वारकरी आता नाश्ता झाला, चहा पाणी झालं आणि आता निघाले पहा, आता प्रस्थान सुरू झालं.
हेमंत हेमंत ओगले साहेबांचा मसाला दूध होतो.
हा आज कुणाचं?
हेमंत ओगले आमदार.
हा ओगले आमदारांचं आज सर्व वारकऱ्यांना दूध होतं बघा. चला निमराज महाराज की, निमराज महाराज की जय, संत निंबराज महाराज की जय. हरी. हे बघा जे आमचे वारकरी आता निघाले बघा आता. हा जय हरी, जय हरी, जय हरी. चला जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. चला आता नाश्ता चहा पाणी झाला, आता डायरेक्ट नेहरी करायला. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय. हा दूध पिऊन झाले, आता दुपारच्या जेवणाला जायचे आता. चला जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वा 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 वा, सगळी उत्साहित वारकरी आमच्या आज. हा जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. संत निमराज महाराज की. वा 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 वा, जय हरी, जय हरी. चला हे बघा आता आम्ही हे जलालपूर जलालपूर फाट्यावर आलोय बघा. आणि आता इथं हे महाराज भेटले बघा. इथं महाराज आपलं नाव काय म्हणले?
कैलास महाराज पवार.
कैलास महाराज पवार हे जलालपूरचे आहेत बघा. तर हे आपले शिरूर, आंबळे, नावरे इकडं नगरमध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांची कीर्तनं झाल्यात पहा या महाराजांची. तर ते आज योगायोगाने आज आमचं इथं बसण्यासाठी दर्शन झालं. तर ह्या गावामध्ये त्यांनी सांगितलं की सात सप्ते भरतात म्हणजे एका वर्षात. तर म्हणजे इतकं भाविक गाव आहे बघा हे जलालपूर. मग दीड महिन्याला एक सप्ताह इथं म्हणजे सरासरी. आणि परत हे दुसरे कार्यक्रम तर वेगळेच असतात खाजगी, पण हे गावचे सात कार्यक्रम. आणि दुसरी गोष्ट दिंड्यांचं काय म्हणले,
चाळीस दिन जेवायला दुपारी.
दुपारी चाळीस दिंड्या यांच्याकडे जेवायला असतात बघा ह्या गावामध्ये. मध्ये निळोबारायाच्या पालखी पालखी ती इथंच मुक्कामी असते जेवणासाठी. निमराज महाराजांची पण इथंच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या निमराज महाराजांच्या बरोबर तीस दिंड्या आहेत, त्या पण इथं सगळ्या इथं मुक्कामी जेवणासाठी थांबतात बघा.
चैतन्य महाराज.
म्हणजे किती मोठं भाग्य ह्या गावचं आहे बघा, हे माहीत नव्हतं, पण आज हे महाराजांनी इथं सहज गाठ पडल्यामुळे यांनी आम्हाला कल्पना दिली पहा. धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी.
हे बघा संत निंबराज महाराज पालखीचे कार्यकर्ते बघा नाना, हे नाना आज बघा जलालपूरमध्ये आज आले पहा. तर नाना नाही तर खरं करमत नव्हतं, पण हे नाना असल्याशिवाय पालखीला शोभा नाही. तर ते आज आले बघा आज इथं जलालगावमध्ये. तर हे तुमचं नाव काय म्हणले?
सुभाषांना गायक.
हा हा हे अण्णा हे म्हणजे खरे म्हणजे पालखीच्या समोर हे गायन माझे मस्त काम असतं बघा त्यांचं.
गायक गायक.
पण ते देवदैठणचे ना आपण देवदैठणचेच.
हा, देव देव सुभाषांना.
हे आपण यांचं नाव काय म्हणले?
सदाशिव कवठाळे. सदाशिव.
कोठाळे.
हा, कवठाळे सदाशिव.
हा सदाशिव कवठाळे, कवठाळे महाराजांचे म्हणजे नातेवाईक.
हा.
तर हे पण आज आले बघा इथं. तर आज आणखीन शोभा आली बघा आता वारीला. हे बघा हे आमचे, हे तुमचं गाव कोणतं म्हणले?
दहीगाव.
हे दहीगावचे आहेत बघा.
दहीगाव.
तर हे दहीगावहून देवदैठणला आले आणि तिथून प्रस्थान करून पालखीवर आता परत आता पालखीवर चालले बघा. नाव काय म्हणले आपलं? हे खराडे आहेत बघा. हे किती म्हणजे यांची भक्ती आहे बघा. हे म्हणजे जाग्यापासून निघाले बघा हे दिंडीमध्ये. दहीगावची अशी बरीच लोक येतात बघा. ही जागेवर ज प्रस्थान असतं तिथं हजारात आणि पालखीवर येतात बघा. धन्यवाद. हे पहा आता आमची पालखी जलालगावमध्ये आली बघा. आता इथं जेवण होणार आणि जेवण झाल्यानंतर पालखी जाणार आहे बघा. हे नाना आज आले बघा इथं पालखीचं लोकांचं भेटी घेतात. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा नाना सगळ्या वारकऱ्यांची भेट घेतात बघा. हे असं भेटलं चालते. जय हरी, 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 जय हरी. जेवण करायला जाऊ चालली आमची दिंडी आता. जय हरी, जय हरी. हा चला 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 चला. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बा परमेश्वर महाराज आले बा. हे आता दिंडीचे चालले बा. हे पहा आता पालखी इकडं जेवणासाठी जाते पहा. आणि नंतर संध्याकाळी आज बांबोरा मुक्काम लोंढे वस्ती.
बाळस गुणगुणाचे ताने ग बाळस गुणगुणाचे ताने,
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी,
ताने ग बाळस गुणगुणाचे ताने.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हा सगळी घेतोय, सगळी घेतोय. हा जय हरी, जय हरी, जय हरी.